या जगात अशी एकही स्त्री नाही जी मला खुश करू शकेल. एवढं बोलून त्याने मायाचा हात घट्ट पकडला आणि तिला जोरात बाहेर ढकललं. विक्रांतने आपल्या टेबलवरून टिश्यू घेतला आणि हात पुसत थंड आवाजात म्हणाला, जा, निघ इथून. हे पाहून माया संतापाने लालबुंद झाली. ती थरथरत परत दोन पावलं पुढे आली आणि विक्रांतकडे घुरून पाहू लागली. अच्छा, म्हणजे मी जे विचार करत होते ते अगदी खरं होतं. तिचा आवाज बाणासारखा विक्रांतपर्यंत पोचला. विक्रांतने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. काय म्हणायचं आहे तुला? मला हेच म्हणायचं आहे, माया डोळे बारीक करून म्हणाली. तू मला तुझ्या त्या प्रिय पीए वाणीसाठी सोडतोयस ना? त्या बाईनं तिच्या सौंदर्याने जादू केलं आहे तुझ्यावर. विक्रांतचा चेहरा कठोर झाला. तो दोन पावले पुढे आला आणि मायाचे दोन्ही गाल एका हातात घट्ट पकडून म्हणाला, तिच्याविरुद्ध अजून एक शब्द तोंडातून निघाला ना, तर तुझ्या तोंडात एकही दात सलामत राहणार नाही. त्याच्या आवाजात विष आणि डोळ्यात आग होती. मायाने स्वतःला त्याच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न केला, पण विक्रांतची पकड इतकी मजबूत होती की ती स्वतःला सोडवू शकली नाही. तळमळत माया त्याच्या छातीवर हात मारू लागली. विक्रांतने तिला घट्ट पकडून आपल्या अगदी जवळ ओढलं. तिच्या डोळ्यात पाहत तो म्हणाला, पुन्हा जर वाणीबद्दल तुझ्या तोंडून काही चुकीचं निघालं तर लक्षात ठेव, या जगातून तुझं अस्तित्व मिटवायला मला वेळ लागणार नाही. हे बोलून विक्रांतने तिला झटका देत सोडलं. माया काही क्षण त्याच्याकडे संतापाने पाहत राहिली. मग तिच्या ओठांवर एक विचित्र, विषारी हास्य उमटलं. विक्रांत हा पहिला पुरुष होता ज्याने मायाला रिजेक्ट केलं होतं. याआधी कितीतरी मुलं तिच्या इशाऱ्यावर नाचली होती, ज्यांना ती रिजेक्ट करत असे. पण आज आपल्या जीवनातला पहिला रिजेक्शन ती सहन करू शकत नव्हती. आणि तोही त्या व्यक्तीकडून ज्याने आधी हो म्हटलं होतं, स्वप्न दाखवली होती आणि जेव्हा ती स्वप्न खरी आहेत असं समजून ती जगू लागली, तेव्हा तिला जमिनीवर फेकून दिलं गेलं होतं. माया थोडं हसत म्हणाली, आत्ता कळलं मला तू माझ्याशी लग्न का करायला तयार नाहीस. विक्रांतने तिच्याकडे रोखून बघितलं. ती सडकछाप मुलगी वाणी, तुझं मन आलंय ना तिच्यावर, नाही का? म्हणूनच तू माझ्याशी लग्न करायला नकार देतोयस, ती तिरकसपणे म्हणाली. विक्रांतचा चेहरा आणखीनच कठोर झाला. त्याच्या नजरेत तीक्ष्ण धार होती. This is none of your business, तो कठोर आवाजात म्हणाला. आणि लक्षात ठेव, आपली जीभ कधी, कुणासाठी आणि कुणासमोर चालवायची याचं भान ठेव. तू मला त्या सडकछाप मुलीसाठी रिजेक्ट करत आहेस, माया पुन्हा म्हणाली, जणू तिला विक्रांतच्या तोंडून कबूल करून घ्यायचं होतं. विक्रांतची नजर टेबलावरील अलाराम क्लॉकवर गेली. क्षणाचाही विलंब न करता त्याने ती घड्याळ उचलली आणि संतापाने मायाकडे फेकली. घड्याळ थेट मायाच्या पायावर आदळलं. ती वेदनेनं ओरडली आणि गुडघ्यावर बसली. मी माझं बोलणं दुसऱ्यांदा रिपीट करत नाही, विक्रांतचा थंड, भावशून्य आवाज खोलीत घुमला.
मायाच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट होत्या, पण तिच्या डोळ्यांत अजूनही आग होती. ती विक्रांतकडे पाहत ओरडली, तुला माहीत नाही तू काय करत आहेस. माझे पप्पा तुला सोडणार नाहीत. जर त्यांना कळलं तू माझ्याशी हे सगळं एका दोन पैशाच्या मुलीसाठी केलंस तर. Mind your tongue. Vikrant तिचं वाक्य मध्येच तोडत एक एक शब्दावर जोर देत म्हणाला. तो पुढे आला, तिच्या केसांमध्ये हात घातला आणि जोरात ओढत तिला उभं केलं आणि तिच्या डोळ्यात डोळे घालत म्हणाला, ती माझी पीए आहे. माझ्याशिवाय कोणीही तिच्याबद्दल काहीही बोलू शकत नाही. म्हणून पुढल्या वेळी तिच्याबद्दल विचार करतानाही दहा वेळा विचार कर. माया केस सोडवण्याचा प्रयत्न करत होती. चेहरा रागाने लाल झाला होता. ती दात ओठ खात विक्रांतकडे पाहत म्हणाली, ती तुझी मालमत्ता आहे का की फक्त तूच तिच्याबद्दल चांगलं वाईट बोलू शकतोस? विक्रांतच्या ओठांवर तिरकस हसू उमटलं. हो, प्रॉपर्टीच आहे ती माझी. तिच्यासोबत काय करायचं, काय बोलायचं याचा हक्क फक्त मलाच आहे. तो थोडा थांबला आणि थंड आवाजात पुढे म्हणाला, आणि जर पुन्हा या कॅबिनमध्ये पाऊल टाकायचं ठरवलंस तर आधी दार नॉक करून यायचं. त्यापेक्षा बरं होईल की परत येऊच नकोस. एक झटका देत त्याने मायाचे केस सोडले आणि टेबलवरच्या टिश्यू पेपरने हात पुसू लागला. जणू काही त्याने कुठल्या घाणेरड्या वस्तूला स्पर्श केलं होतं. मायाच्या डोळ्यात अपमान आणि संतापाचं वादळ उसळत होतं. ती दात ओठ खात म्हणाली, मला स्पर्श करूनसुद्धा तुला घृणा वाटते, नाही का? या अपमानाचा बदला नक्की घेईन विक्रांत सिंग. माया म्हणजे यूज अँड थ्रो वस्तू नाही. आपलं वाक्य पूर्ण करत माया तावातावाने कॅबिनमधून निघून गेली. विक्रांतने टेबलवरचा एक बटण दाबला. काही क्षणात पिऊन आत आला. हा कचरा साफ कर, विक्रांत थंड आवाजात म्हणाला आणि बाथरूमकडे निघून गेला. पिऊनने लगेच तुटलेल्या घड्याळाचे तुकडे गोळा केले. थोड्या वेळाने विक्रांत बाहेर आला. खुर्चीवर बसला आणि दीर्घ श्वास घेत डोळे मिटले. त्याला समजत नव्हतं वाणीबद्दल काही वाईट ऐकलं की त्याच्या मनाला इतकं का लागतं? ती दुसऱ्या कोणासोबत उभी असली तरी त्याला सहन का होत नव्हतं? तो खुर्चीला टेकून बसला. डोळे मिटले आणि डोळे बंद करताच. फ्लॅशबॅक, तीन वर्षाआधी. विक्रांतच्या डोळ्यासमोर तोच चेहरा आला. वाणीचा हसरा चेहरा. पांढरा शर्ट, काळा कोट आणि पॅन्ट, मोकळे केस, मोठे तपकिरी डोळे. दरवाजा उघडताच खोलीत हलकासा सुगंध पसरला. तिच्या ओठांकडे पाहताच विक्रांतच्या मनात जणू स्ट्रॉबेरीचा स्वाद जागा झाला. एका हातात फाईल्स, दुसऱ्या हातात नोटपॅड घेऊन वाणी आत्मविश्वासाने आत आली आणि म्हणाली, हॅलो सर, माझं नाव वाणी शेट्टी आहे. मी तुमची नवी पीए आहे. विक्रांतने स्वतःला सावरत विचारलं, तुला माहीत आहे ना माझ्यासोबत काम करण्याचे नियम आणि पद्धती काय आहेत? हो सर, मोठ्या सरांनी थोडं सांगितलं होतं आणि काही गोष्टी अमरकडूनही समजल्या, वाणीने हसत उत्तर दिलं. गुड, विक्रांत हसून म्हणाला आणि तिला बसण्याचा इशारा केला. वाणीने विक्रांतचं पूर्ण शेड्यूल त्याच्यासमोर ठेवलं.
ही पहिलीच वेळ होती की विक्रांत एखाद्या मुलीला पाहून इतका इम्प्रेस झाला होता. त्यावेळी वाणी अमरसोबत विक्रांतचं कॅबिन शेअर करत होती. दिवस पुढे जात राहिले आणि काही दिवसातच वाणी संपूर्ण ऑफिसमध्ये फेमस झाली. तिच्या बोलण्यात, तिच्या हसण्यात काहीतरी असं होतं जे विक्रांतच्या मनाला स्पर्शून जात होतं. वाणी अमरशी ज्या असंख्य गप्पा मारत असे, विक्रांत इच्छा असूनही दुर्लक्ष करू शकत नव्हता. कितीतरी वर्षांनंतर तो असा हसला होता हे त्यालाही माहीत नव्हतं. वाणीला पसंत करणारे ऑफिसमध्ये कमी नव्हते. तो स्वतःही एक पुरुष होता. त्याला दिसत होतं की ऑफिसमधले इतर मुलं वाणीला इम्प्रेस करण्यासाठी किती प्रयत्न करत आहेत. एके दिवशी विक्रांतला नाशिकला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचं होतं. तेव्हाच त्रिभुवनजींना काही तातडीचं काम आठवलं. म्हणून अमर त्यांच्याकडे थांबला आणि वाणीला विक्रांतसोबत नाशिकला जावं लागलं. तुझी सगळी तयारी झाली का? विक्रांतने वाणीकडे पाहत विचारलं. हो सर, सगळ्या फाईल्स घेते मी. वाणीने पटकन उत्तर दिलं आणि आपल्या छोट्या बॅगमध्ये वस्तू ठेवू लागली. ठीक आहे, एक तासानंतर निघायचं आहे. विक्रांतने कडक आवाजात सांगितलं. वाणी शांतपणे फाईल्स ठेवत होती. तेवढ्यात रागाने संतापलेले त्रिभुवनजी कॅबिनमध्ये शिरले. विक्रांतने न पाहताच त्यांच्या रागाचा अंदाज घेतला. विषय होता एका बिझनेस डीलचा. विक्रांतने त्रिभुवनजींना न सांगता एक मोठी डील साईन केली होती. त्यावर बापलेकांमध्ये जोरदार वाद झाला. विक्रांत जितका तापट होता तितकेच त्रिभुवनजीही तापट स्वभावाचे होते. रागाच्या भरात त्यांनी फाईल उचलून विक्रांतच्या समोर फेकली. डॅड, जर सगळं तुम्हीच करणार असाल तर माझी गरजच काय आहे? विक्रांतने चिडून विचारलं. सगळं मी स्वतःच पाहीन. मला बिझनेसमध्ये तुझी गरज नाही. तू अजून इतका मॅच्युअर झालेला नाहीस की मला न विचारता निर्णय घेशील. लक्षात ठेव, मी अजून तुला सीईओ बनवलेलं नाही. असं म्हणत त्रिभुवनजी संतापाने निघून गेले. विक्रांतचा राग आता सातव्या आसमानावर पोचला होता. त्याने झटकन ड्रॉवर उघडला. आत एक छोटी डबी ठेवलेली होती, स्लीपिंग पिल्सची. त्याने डबी उघडली, काही गोळ्या हातात घेतल्या आणि एकदम गिळून टाकल्या. इतक्यात वाणी आत आली. सर, आपण रेडी आहात? तिने विचारलं. विक्रांतने हलकं हसत उत्तर दिलं, हो, कम्प्लीट रेडी. चल. दोघे बाहेर पडले. गाडी काही अंतरच गेली होती की विक्रांतवर गोळ्यांचा परिणाम होऊ लागला. हळूहळू त्याचे डोळे जड झाले. शरीर सुन्न होत गेलं. सर, तुम्ही ठीक आहात ना? विक्रांतचं डोकं इकडे तिकडे झुकत असलेलं पाहून वाणीने घाबरून विचारलं. हो, मी ठीक आहे. विक्रांतने डोळे मिटून उत्तर दिलं. पण त्याच्या आवाजात नेहमीचा ठामपणा नव्हता. वाणीची चिंता अजूनच वाढली. सहा महिन्यांपासून ती विक्रांतसोबत काम करत होती, पण आजपर्यंत तिनं त्याला अशा अवस्थेत कधीच पाहिलं नव्हतं. तिला माहीत होतं की विक्रांत झोपेच्या गोळ्या घेतो, पण फक्त दोन तीन. आणि आज त्याने सात गोळ्या घेतल्या होत्या. विक्रांतला मरायचं नव्हतं, तो फक्त त्रिभुवनजींना घाबरवण्यासाठी असं करत होता. पण आता त्या औषधांचा परिणाम त्याच्या शरीरावर हावी झाला होता. डोळे कसेबसे उघडे होते, पण त्याचे हात सुन्न झाले होते. अचानक विक्रांत स्वतःला सांभाळू शकला नाही आणि थेट वाणीच्या मांडीवर कोसळला.
सर, सर, ऐकताय ना? वाणीने घाबरून त्याच्या गालावर हलकं थोपटलं. विक्रांतने मोठ्या मुश्किलीने डोळे उघडले. त्याची नजर समोर वाणीवर पडली. ती त्याच्या अगदी जवळ होती. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. विक्रांत हलकंसं हसत म्हणाला, "Don't worry, I am okay." नाही सर, तुम्ही ठीक नाही आहात, वाणी जवळजवळ ओरडत म्हणाली. ड्रायव्हर, गाडी हॉस्पिटलकडे वळवा. ड्रायव्हरने मागे वळून विक्रांतची अवस्था पाहिली आणि तोही घाबरला. त्यानं गाडी वळवण्यासाठी यू टर्न घेतला. तोच समोरून येणाऱ्या टँकरनं वेगाने येत गाडीला जोरदार धडक दिली. गाडी भीषण आवाज करत ब्रिजची बाउंड्री तोडत खाली कोसळली. उतार असल्यामुळे गाडी घसरत घसरत नदीच्या दिशेने सरकू लागली. आता स्थिती अशी होती की गाडी अर्धी पाण्यात आणि अर्धी बाहेर अडकलेली होती. दरवाजाच्या फटीतून पाणी आत शिरू लागलं. ड्रायव्हर घाबरून स्वतःचा दार उघडतो आणि पटकन बाहेर उडी मारतो. सर, प्लीज उठा. आपल्याला इथून बाहेर पडावं लागेल. वाणी विक्रांतच्या गालावर हलके थोपटत किंचाळली. आजूबाजूला पूर्ण अंधार पसरला होता. गाडीमध्ये शिरणाऱ्या पाण्याचा आवाज, बाहेर वाहणाऱ्या नदीचा गडगडाट आणि विक्रांतची बेशुद्ध अवस्था. वातावरण एकदम भीतीदायक झालं होतं. अण्णा, प्लीज मदत करा, वाणीने ड्रायव्हरला ओरडून हाक मारली. पण ड्रायव्हर घाबरून थरथरत उभा होता. त्याच्या डोळ्यात फक्त स्वतःचा जीव वाचवण्याची घाई दिसत होती. क्षणाचाही विलंब न करता तो त्यांना तिथेच सोडून पळून गेला. आता गाडीत फक्त वाणी आणि विक्रांत उरले होते. पाणी हळूहळू त्यांच्या कमरेपर्यंत येऊन पोहोचलं होतं. वाणी मागच्या सीटवर बसून विक्रांतला हलवून जागं करण्याचा प्रयत्न करत होती. विक्रांतचे डोळे उघडे होते, पण शरीर पूर्णपणे सुन्न झालं होतं. त्याची नजर वाणीवर खिळली होती, जी त्याला असह्यपणे वाचवण्यासाठी धडपडत होती. सर, गाडी कुठल्याही क्षणी नदीत पूर्ण बुडेल. प्लीज प्रयत्न करा उभं राहण्याचा. वाणीच्या आवाजात भीती स्पष्ट होती, पण तिच्या डोळ्यात विक्रांतला वाचवण्याची जिद्दही होती. विक्रांतनं थरथरत्या हातांनी वाणीच्या गालावर हात ठेवला. त्याच्या स्पर्शात एक विचित्र थंडी होती, जणू त्याला तिला शेवटचं अनुभवायचं आहे. तू निघून जा इथून, स्वतःला वाचव, विक्रांत थरथरत्या आवाजात म्हणाला. नाही सर, मी तुम्हाला सोडून जाणार नाही. तुम्हीही माझ्यासोबत यायचं आहे. वाणीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिनं सर्व ताकद लावून विक्रांतला सीटवरून उचललं. तिने आजूबाजूला नजर टाकली. चहूबाजूंनी फक्त पाणीच पाणी होतं. अजून पाणी फार वाढलं नव्हतं, पण विक्रांत अशा स्थितीत नव्हता की स्वतः चालून बाहेर पडू शकेल. सर, कृपया चालण्याचा प्रयत्न करा, ती म्हणाली आणि कारचा दरवाजा उघडला. वाणी, तू जा, विक्रांतने हात उचलून सांगितलं आणि तिला बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला. वाणीला जाणवलं की गाडी अजून आत सरकली आहे. पाण्याचा स्तर वाढत होता. ती पुन्हा खाली बसली आणि विक्रांतचा हात पकडून ओढत म्हणाली, मी तुम्हाला घेऊनच जाणार सर. वाणी, मी नाही वाचणार, तू स्वतःला वाचव, विक्रांत तुटक आवाजात म्हणाला. जणू काही प्रत्येक शब्द त्याच्या ओठातून जबरदस्तीने बाहेर पडत होता. गाडी आता हळूहळू नदीच्या प्रवाहात जाऊ लागली होती.
पाण्याचा वेग वाढत चालला होता, पण वाणीने जणू ठरवलं होतं की विक्रांतला ती तसंच तिथे सोडून जाणार नाही. नाही सर, तुम्हाला सोडून मी नाही जाणार. तिच्या आवाजात दुःख, हिंमत आणि हट्ट सगळं एकत्र मिसळलं होतं. विक्रांत पूर्ण ताकद एकवटत पुन्हा म्हणाला, वाणी जा, स्वतःला वाचव. पण आता त्याचा आवाज थरथरत होता, जणू श्वासही त्याचा साथ सोडत होता. वाणीने एक क्षणासाठी डोळे बंद केले. तिने स्वतःचा फॉर्मल कोट काढून सीटवर फेकला आणि विक्रांतला घट्ट पकडलं. सर, आता तुम्ही माझ्या भरोश्यावर आहात. विक्रांतला जसा तिचा स्पर्श जाणवला, त्याचे दोन्ही हात आपोआप वाणीकडे गेले. कमकुवत थरथरत्या हातांनी त्याने तिला मिठी मारली. त्या मिठीत एक अजब शांतता होती, जणू मृत्यूच्या सावलीतही तो जीवनाचा सर्वात खोल श्वास घेण्याचा प्रयत्न करत होता. वाणीने योग्य संधी पाहताच विक्रांतच्या बाजूचा दरवाजा उघडला. एक जबरदस्त लाट गाडीच्या आत शिरली आणि दोघं पूर्ण भिजून गेले. आता विचार करण्यास वेळ नव्हता. वाणीने विक्रांतला घट्ट धरलं आणि पाण्यात उतरली. पाणी कमरेच्या वरपर्यंत होतं, पण वाणी एक उत्तम स्विमर होती. तिने विक्रांतला आपल्या बाहूमध्ये सावरलं आणि ओढत ओढत किनाऱ्याकडे जायला लागली. सुदैवानं पाणी फार खोल नव्हतं, त्यामुळे ती विक्रांतला स्वतःसोबत खेचत किनाऱ्यापर्यंत घेऊन आली. ड्रायव्हर आधीच पळून गेला होता आणि आजूबाजूला फक्त अंधार. थकलेल्या अवस्थेत तिनं विक्रांतला एका झाडाचा आधार देत बसवलं. विक्रांत अर्धवट शुद्धीत होता, ना पूर्ण जागा ना पूर्ण बेशुद्ध. तो फक्त वाणीकडे पाहत होता. आपल्या जीवाची पर्वा न करता वाणी अजूनही त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी त्याचे थंड पडलेले हात पाय चोळत होती, जेणेकरून त्याच्या शरीरात पुन्हा ऊब यावी. अचानक मागून मोठा आवाज आला. वाणीने वळून पाहिलं. गाडी पूर्णपणे नदीत बुडून गेली होती. ते दृश्य पाहून ती भीतीने झाडाला टेकून खाली बसली. आपण वाचलो, विक्रांतने मंद आवाजात म्हटलं. वाणीने हळूच हो मध्ये मान हलवली. त्या ओसाड जंगलात पूर्ण रात्रभर ती विक्रांतचे हात पाय चोळत त्याला जागं ठेवण्याचा प्रयत्न करत राहिली. दोघांचे मोबाईल पाण्यात बुडाले होते आणि मदतीसाठी संपर्क साधण्याचा कोणताही मार्ग नव्हता. रात्र गडद होत चालली होती. रस्त्यावरून लोकांचं येणं जाणंही बंद झालं होतं. एका मोठ्या झाडाला टेकून विक्रांत बसला होता. वाणी रात्रभर सतत त्याच्याशी बोलत राहिली, त्याला ऊब देत राहिली. तिने विक्रांतला क्षणभरही झोपू दिलं नाही. ती स्वतः इतकी थकली होती की डोळे उघडे ठेवणंही कठीण झालं होतं. हळूहळू विक्रांतवर झोपेच्या गोळ्यांचा परिणाम आता कमी होत होता. त्याने वाणीचा हात धरला आणि स्वतःकडे ओढलं. वाणी अजूनही गुडघ्यावर बसून त्याचे हात पाय चोळत होती. त्याच्या खेचण्याने ती जाऊन सरळ त्याच्या छातीवर आदळली. काय झालं सर? वाणीने वर बघत विचारलं. झोपून जा, तुला माझ्यापेक्षा जास्त विश्रांतीची गरज आहे, असं म्हणत विक्रांतने एका हाताने वाणीला धरलं आणि दुसऱ्या हाताने तिच्या केसातून हात फिरवू लागला. वाणी खरंच फार थकली होती. ती तशीच विक्रांतच्या छातीवर डोकं ठेवून झोपली. विक्रांत मात्र तिच्याभोवती हात ठेवून झाडाला टेकून बसून राहिला. ही पहिली वेळ होती जेव्हा त्याच्या मनात वाणीसाठी सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालं होतं.
सकाळच्या सूर्यकिरणांसोबत वाणीला जाग आली. रात्रभर ओल्या कपड्यात राहिल्यामुळे दोघांनाही सर्दी झाली होती. रस्त्यावरून जाणाऱ्या काही वाहन चालकांनी त्यांना पाहिलं आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. दोन दिवसांनी दोघांनाही डिस्चार्ज मिळाला. मात्र या घटनेनंतर विक्रांतचा वाणीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला होता. वाणी लवकर रिकव्हर झाली, पण विक्रांतला झोपेच्या गोळ्यांच्या ओव्हरडोसमुळे बरे होण्यासाठी अजून थोडा वेळ लागणार होता. पण त्याने ऑफिस जॉईन केलं होतं आणि त्या दिवसानंतर वाणीचं आयुष्य एका वेगळ्या वळणावर गेलं. ती आता फक्त पी ए उरली नव्हती. ती विक्रांतसाठी नर्स, मैत्रीण, केअरटेकर, कधी आईसारखी, कधी पत्नीसारखी, कधी गर्लफ्रेंडसारखी एक व्यक्ती बनली होती. वाणीला आपल्या जवळ ठेवण्यासाठी तो मुद्दाम वेळेवर औषध घेत नसे आणि कुणा दुसऱ्याच्या हातूनही खात नसे. त्याच्या प्रत्येक कामाचं दुसरं नाव वाणी बनलं होतं. खाण्यापासून ते कपड्यांच्या शॉपिंगपर्यंत सगळी जबाबदारी वाणीच्या हातात आली होती. विक्रांत जो कोणाला स्वतःचा बिझनेस व्हिजिटिंग कार्डही देत नसे, त्यानं आता आपले सर्व डेबिट आणि क्रेडिट कार्डही वाणीकडे दिले होते. तो पूर्णपणे तिच्यावर अवलंबून झाला होता. पण चूक अशी होती की विक्रांतला वाटायचं, जोपर्यंत तो वाणीला पैसे देत राहील तोपर्यंत हे सर्व चालू राहील. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर वाणी त्याच्यासाठी जे काही करत आहे त्यामागचं कारण की तो तिला पैसे देत आहे असं त्याला वाटायचं. विक्रांतला हे कधीच समजलं नाही की तो तिला एका पी एच्या रूपात सॅलरी देत आहे, पण ती जे काम करत होती ते त्यापेक्षा कितीतरी अधिक होतं. विक्रांतला शेंगदाण्याची एलर्जी होती. शेंगदाणे खाल्ल्यावर रिॲक्शन होऊन त्याच्या पूर्ण बॉडीवर रॅशेस यायचे आणि शरीर कमकुवत व्हायचं. पण विक्रांत या गोष्टीचाही फायदा घ्यायचा. तो जाणून बुजून थोड्या थोड्या दिवसांनी शेंगदाणे खात असे आणि मग रिॲक्शन झाल्यावर आजारपणाचे नाव सांगून वाणीला आपल्याजवळ ठेवत असे. सगळं व्यवस्थित चालू होतं. वाणीही आनंदात होती. एका रेप्युटेड कंपनीत नोकरी, चांगला पगार. तिला वाटत होतं तिचं स्वप्न पूर्ण झालं आहे. आता ती तिच्या आईवडिलांचा आधार बनू शकत होती. तिचे वडील स्वतःही नोकरी करत होते, त्यामुळे तिला कधीच पैशाची कमतरता जाणवली नाही. आणि एवढ्या मोठ्या कंपनीत नोकरी मिळणं म्हणजे तिच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट होती. हळूहळू तिचा विक्रांतबद्दलचा संकोच कमी होऊ लागला. ती त्याच्याशी मोकळेपणाने बोलू लागली. आपले विचार, भावना शेअर करू लागली. विक्रांत जेव्हा आजारी पडायचा किंवा जेव्हा तो जाणून बुजून आजारी पडायचा तेव्हा वाणीला ठाऊक असायचं, आता त्याला सांभाळणं तिची जबाबदारी आहे आणि हे काम करताना तिला कधीच वाईट वाटायचं नाही. ती त्याच्यासोबत इतकी कम्फर्टेबल झाली होती की विक्रांतला हात लावणं, त्याला खाऊ घालणं, उठायला, बसायला, चालायला सहारा देणं काहीच तिला विचित्र वाटत नव्हतं. पण त्याच काळात तिला एक वाईट बातमी कळाली.
तिच्या वडिलांना ट्यूमर झाल्याचं समजलं. सुरुवातीच्या तपासण्या आणि औषधांचा खर्च मेडिकल इन्शुरन्स आणि सेव्हिंग्जमधून भागला. पण ऑपरेशनसाठी मोठ्या हॉस्पिटलमध्ये खूप मोठा खर्च लागणार होता आणि त्यासाठीच वाणीने कंपनीत लोनसाठी अर्ज केला. तिला पूर्ण विश्वास होता की तिचा लोन पास होईल. पण इथेच विक्रांतने घोर चूक केली. तो सहजतेनं लोन मंजूर करू शकला असता, पण त्याने तिचा फायदा घेतला. वाणीला आपल्या जवळ ठेवण्याकरता एक नीच अट तिच्यासमोर ठेवली. वाणीने ती अट न मानता बँकेतून लोन मिळवण्याचा प्रयत्न केला, पण प्रक्रिया लांबलचक होती आणि बँकेतून आवश्यक रक्कमही मिळाली नसती. शेवटी आपल्या वडिलांचा जीव आणि आपली इज्जत यामधून तिने आपल्या वडिलांचा जीव निवडला. त्या दिवशी जेव्हा वाणीने पेपर्सवर सही केली, ती घरी जाऊन खूप रडली. तिने कधीच असा विचार केला नव्हता की विक्रांत तिला अशा प्रकारची ऑफर देईल. तो तिच्यासाठी एक आदर्श होता. त्याचं काम करण्याचं कौशल्य, त्याची ड्रेसिंग सेन्स, त्याची पर्सनॅलिटी, प्रत्येक गोष्ट तिला आकर्षित करायची. वाणीला वाटत होतं की ती जगातील सर्वात बेस्ट माणसासोबत काम करत आहे. हो, विक्रांत थोडा रूड होता, कमी बोलायचा, कधी कधी ओरडायचाही. तिनं त्याला ऑफिसमध्ये लोकांशी उद्धटपणे वागतानाही बघितलं होतं. पण तिच्या आसपास त्याचं वागणं नेहमी वेगळं असायचं. म्हणूनच त्या दिवशी जे घडलं त्यावर वाणीला विश्वासच बसत नव्हता की हा तोच विक्रांत आहे. जेव्हा ती पहिल्यांदा विक्रांतसोबत त्याच्या अपार्टमेंटमध्ये गेली, तेव्हा तिला असं वाटलं की विक्रांत आत्ता हसेल आणि म्हणेल, वाणी, तुला काय वाटलं मी हे सगळं खरंच तुझ्यासोबत बोलेन, खरंच तुझ्यासोबत असं काही करेन? मी फक्त तुला घाबरवण्यासाठी हा मजाक केला होता. पण ती चुकीची होती. असं काहीच झालं नाही. त्या रात्री विक्रांतने फक्त आपल्या मर्यादा नाही ओलांडल्या, तर तिचा आत्मसन्मानही तोडून टाकला. ती स्वतःला विकाऊ समजू लागली होती. नेहमी हसत खेळत राहणारी वाणी आता शांत आणि गप्प झाली होती. त्या रात्री वाणीने केवळ आपली निरागसता आणि आत्मविश्वास गमावला नाही, तर ती स्वतःच्याच नजरेत पडली होती. त्या दिवसानंतर सगळं बदललं. विक्रांत आपल्या त्या वाणीला गमावून बसला होता जी त्याला पसंत करायची. आता ती फक्त आपलं काम करायची, जितकं बोललं तेवढंच उत्तर द्यायची. त्यानंतर वाणीने कधीही पुढे जाऊन त्याचा हात धरून त्याला जेवू घालण्याचा आग्रह धरला नाही किंवा तिने उशीर झाल्यास हाताने त्याचा लॅपटॉप बंद करून विश्रांती घेण्यास सांगितलं नाही. विक्रांत जेव्हा आजारी पडायचा तेव्हा तिने अनेकदा त्याला स्वतःच्या हाताने चारून दिलं होतं. पण आता विक्रांतच्या बोलण्यावरही ती त्याच्यासोबत बसत नव्हती. आता परिस्थिती अशी झाली होती की वाणी केवळ विक्रांतचा तिरस्कार करत नव्हती, तर स्वतःचाही द्वेष करू लागली होती. तिला विक्रांतची भीती वाटू लागली होती. तिला असं वाटायचं, माहीत नाही कधी विक्रांत तिचा फायदा घेईल.
पण स्वतःच्या गर्वात राहणारा विक्रांत वाणीच्या या बिहेवियरला समजून घेऊन तिला प्रेमाने हाताळण्याऐवजी आपल्या पॉवर आणि पोझिशनचा वापर करून हे सगळं ठीक करण्याचा प्रयत्न करत होता. पण आता त्याला तेही जमत नव्हतं आणि ह्याच फ्रस्ट्रेशनमध्ये तो चुकांवर चुका करत होता. तो विसरला होता यावेळी वाणीला घाबरवून धमकावून आपल्याजवळ ठेवण्याची गरज नाही. फक्त तिला थोडा वेळ दिला असता किंवा तिच्याशी प्रेमाने बोलला असता तर कदाचित आज परिस्थिती काही वेगळी असती. तो एक चूक झाकण्यासाठी दुसरी आणि दुसरी झाकण्यासाठी तिसरी चूक करत गेला आणि शेवटी तो तिच्या नजरेत पूर्णपणे कोसळला. फ्लॅशबॅक संपतो. इकडे खोलीत बसलेली वाणी खुश आणि उदास दोन्ही होती. उदास आपल्या अवस्थेवर आणि खुश होती कारण तिचे अम्मा अप्पा तिची ही दुर्दशा पाहायला इथे नव्हते, नाहीतर ते हे सगळं सहन करू शकले नसते. संध्याकाळी विक्रांत खोलीत आला. वाणी बेडवर अंग चोरून बसली होती. खोलीचं दार उघडलं तसं वाणीने समोर बघितलं. विक्रांत आत येऊन दाराजवळ उभा राहिला. वाणीला बघून कोणीही बोलू शकला असता की ती किती रडली आहे. अश्रू पुसून पुसून तिचा चेहरा काळा पडला होता. तिला असं पाहून विक्रांतलाही त्रास होत होता. पुढे येऊन तो वाणीसमोर उभा राहिला. वाणी फक्त दाराकडे पाहत होती. माझ्याकडे बघ, विक्रांत म्हणाला. ती अजूनही दरवाजाकडेच पाहत होती. ती तिच्या पापण्यासुद्धा हलवत नव्हती. वाणी, माझ्याकडे बघ, विक्रांत जोरात ओरडला. पण त्याचा आवाज वाणीच्या कानापर्यंत पोचलाच नाही. मी म्हणतोय वाणी, माझ्याकडे बघ, विक्रांत किंचाळला. विक्रांतचा आवाज ऐकून वाणी थोडी दचकली. तिने हळूच नजर विक्रांतकडे वळवली. विक्रांतच्या चेहऱ्यावर राग होता. बेडवर गुडघे मोडून हातांनी स्वतःला घट्ट कवटाळून बसलेल्या वाणीने स्वतःला अजूनच घट्ट कवटाळलं. विक्रांत थोडा झुकत दात घासत रागाने म्हणाला, काय झालंय तुला? काय अडचण आहे? मी तुला सांगत आहे की आनंदी राहा. तुला जिथे हवं तिथे जा. तुला हवं तसं जग. फक्त माझ्यासोबत राहा. हे काम इतकं कठीण आहे का? गोष्ट तर अगदी सोपी होती. पण वाणीला विक्रांतचा राग चांगल्या प्रकारे समजला होता. त्याच्या बोलण्यात एक फ्रस्ट्रेशन होतं, कारण वाणी त्याचं ऐकत नव्हती किंवा त्याला ती वाणी मिळत नव्हती जिला तो शोधत होता. वाणीने थोडा वेळ त्याच्याकडे पाहिलं, मग आपलं डोकं पुन्हा गुडघ्यामध्ये लपवलं आणि शांत बसली. विक्रांत काही क्षण तिच्याकडे बघत स्वतःचा राग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत राहिला, पण तो आपला राग कंट्रोल करू शकला नाही. पुढच्या क्षणी त्यानं साईड टेबल टेबलवर ठेवलेल्या वस्तू उचलल्या आणि रागाने जमिनीवर आपटल्या. त्या आवाजाने वाणी घाबरून बेडच्या एका कोपऱ्यात सरकली. काय झालंय तुला? विक्रांत ओरडला. वाणी पुन्हा रडू लागली. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.